नमस्कार, मी सुवर्णा, News18 Lokmat विशेषमध्ये आपलं स्वागत. वाराणसीतील ज्ञानवापी मशीद प्रकरणी आता सुप्रीम कोर्टात आणखी एक याचिका दाखल करण्यात आली आहे. ज्ञानवापी परिसरात विश्वेश्वराचं मंदिर असल्याचा दावा याचिकाकर्त्यांकडून करण्यात आलाय. तसंच ज्ञानवापी मशिदीला केंद्राचा प्रार्थनास्थळ कायदा लागू होत नसल्याचंही याचिकेत म्हटलं गेलंय. तर वाराणसी कोर्टात सुरू असलेल्या खटल्याप्रकरणी मंगळवारी कोर्ट निकाल देणार आहे. या सगळ्या विषयीचा स्पेशल रिपोर्ट पाहणार आहोत.
ज्ञानवापी मशीद प्रकरणी आणखी एक याचिका दाखल. ज्ञानवापी परिसरात विश्वेश्वराचं मंदिर असल्याचा दावा. मशीद कमिटीची याचिका रद्द करण्याची मागणी. वाराणसीतील काशी विश्वनाथ मंदिर ज्ञानवापी मशीद प्रकरणात आता आणखी एक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झाली आहे. अश्विनी उपाध्याय यांनी ही याचिका दाखल केली. हे प्रकरण धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकाराशी संबंधित असल्याचा दावा याचिकाकर्त्याकडून करण्यात आलाय. ज्ञानवापी मशीद परिसरात आदी काळापासून भगवान आदि विश्वेश्वराचं मंदिर असून तिथे पूजा केली जात असल्याचा दावा याचिकेमधून करण्यात आलाय. ही संपत्ती मंदिराची असून तो अधिकार कुणालाही काढून घेता येणार नाही. एकदा मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर मंदिर उद्ध्वस्त करणं अथवा तिथे नमाज अदा केल्यानं मंदिराचं धार्मिक स्वरूप बदलत नसल्याचा दावा याचिकाकर्त्यांकडून करण्यात आलाय. मंदिर तोडून उभारलेली मशीद इस्लामिक सिद्धांतानुसार अवैध मानली जाते असाही दावा याचिकेमध्ये करण्यात आलाय. 1991च्या प्रार्थनास्थळ कायद्यानुसार एखाद्या धार्मिक स्थळाचं स्वरूप निश्चित करण्यावर बंदी घातली नसल्याचा दावा सुद्धा याचिकेमधून करण्यात आलाय. तसंच मशीद व्यवस्थापन कमिटीची याचिका रद्द करण्याची मागणी अश्विनी उपाध्याय यांनी याचिकेमधून केली आहे.
सुप्रीम कोर्ट के जजमेंट में भी आ चुका है इस्माइल फारूकी में, mosque is not essential practice of Islam, कि माँ जो मस्जिद है वो इस्लाम का अभिन्न अंग नहीं है, नमाज कहीं पे भी पढ़ी जा सकती है, सड़क पे, रेलवे स्टेशन पे, प्लेटफॉर्म पे। तो सिंपल एक वो मस्जिद जो होती है सिंपल एक स्थान है। तो जब पूजा हराम है इस्लाम में, पूजा स्थल यानी मंदिर हराम में है, मूर्ति पूजा हराम है, तो पूजा स्थल कानून फिर मस्जिद पे कैसे लागू हो सकता है?
दरम्यान ज्ञानवापी मशीद प्रकरणी कोर्टात याचिका करणाऱ्या 5 महिलांनी सुप्रीम कोर्टात 1936च्या ब्रिटिश ट्रायल कोर्टाच्या निकालाचा दाखला सुद्धा दिलाय. ज्ञानवापी मशिदीची संपूर्ण माहिती ही काशी विश्वनाथ मंदिराच्या मालकीची असल्याचं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. 1936 मध्ये एका मुस्लिम व्यक्तीनं या प्रकरणी दावा दाखल केला होता. मात्र ही मशिदीची जमीन वक्फची संपत्ती नसल्याचं सांगत ब्रिटिश ट्रायल कोर्टानं त्या मुस्लिम व्यक्तीचा दावा सुद्धा फेटाळून लावला होता. ज्ञानवापी प्रकरणातील याचिकाकर्त्या महिलांनी त्या निकालाचा आधार घेतलाय.
वाराणसीतील अंजुमन इंतजामिया मशीद व्यवस्थापन समितीनं ज्ञानवापी मशिदीच्या सर्वे प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. वाराणसी कोर्टानं ज्ञानवापी मशिदीच्या सर्वेक्षणाचा दिलेला आदेश रद्द करण्याची मागणी मशीद व्यवस्थापन समितीनं केली आहे. त्यावर उत्तरादाखल हिंदू पक्षकारांनी ब्रिटिश ट्रायल कोर्टाचा निकाल सुद्धा सादर केलाय.
हम कमीशन की रिपोर्ट को ऑब्जेक्शन फाइल करेंगे और कमीशन की रिपोर्ट के लाइट में भी ये ऑर्डर 7 रूल 11 देखा जाएगा। उस पर मैंने विधि व्यवस्था सुप्रीम कोर्ट की दी कि ऑर्डर 7 रूल 11 के लिए केवल प्लेंट देखा जाएगा, जो उनका मुकदमा दाखिल किए हैं केवल उसी को पढ़ा जाएगा, इसके लिए कोई कमीशन की ज़रूरत नहीं है। और सीधी सीधी बात यह है कि सुप्रीम कोर्ट ने यह तय कर दिया है कि ऑर्डर 7 रूल 11 की एप्लीकेशन पहले डिसाइड होगी। इस पर माननीय न्यायालय ने कल के लिए आदेश पारित करने के लिए फाइल सुरक्षित कर ली है। अब ये कल के आदेश से ये हो जाएगा कि सुनवाई किस एप्लीकेशन पर होने जा रही है।
जिसको माना जाता है शिवलिंग है, इसको ये जबरदस्ती फुहारा फुहारा कह के हमारे हिंदू समाज को, काशी वासियों को खासकर इन पर एक हैमर मार रहे हैं, जिससे भावना आहत हो रही है। और इन सभी लोगों को जो लगातार टीवी चैनलों पर इसको फुहारा कह के प्रस्तुत कर रहे हैं, इन पर आईपीसी की इन दो धाराओं के तहत 5 साल की सजा का मुकदमा कायम होना चाहिए। ये लोग आगे यहाँ बेल करावें और अपना मुकदमा लड़ें।
ज्ञानवापी मशिदीची जमीन वक्फ बोर्डाची संपत्ती नव्हती, त्यामुळे मुस्लिम समाजाला या मशिदीच्या जमिनीवर दावा करण्याचा अधिकार नसल्याचं याचिकाकर्त्यांनी सांगितलं. वाराणसीतील आदिविश्वेश्वर जे काशी विश्वनाथ मंदिर म्हणून ओळखलं जातं ते तोडण्याचा आदेश औरंगजेबानं दिला होता. 9 एप्रिल 1669ला औरंगजेबानं आपल्या सैन्याला तसं फरमान सोडल्याचं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. नंतरच्या काळात कोणत्याही शासनकर्त्यांनी ती जमीन वक्फ बोर्डाची घोषित केली नाही. तसंच एखादी मुस्लिम व्यक्ती अथवा संस्थेच्या नावावर केली नसल्याचं सुद्धा याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. हिंदू पक्षकारांच्या म्हणण्यानुसार वक्फनं निर्धारित केलेल्या जमिनीवर मशीद उभारली जाते. वक्फकडे मशिदीच्या जमिनीचा अधिकार असणं आवश्यक आहे. एखादा मुस्लिम शासक किंवा मुस्लिम व्यक्तीच्या आदेशानुसार मंदिराच्या जमिनीवर बांधलेल्या मशिदीला मशीद बांधता येणार नसल्याचं हिंदू पक्षकारांचं म्हणणं आहे. तर मुस्लिम जाणकारांच्या मते कोणत्याही धार्मिक कार्यासाठी केलेल्या दानाला वक्फ असं म्हटलं जातं. इस्लामला मानणाऱ्या कोणत्याही व्यक्तीनं जर धार्मिक कार्यासाठी दान केलं असेल तर ते वक्फ मानलं जातं. या प्रकरणी आता कोर्ट कोणता निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, news 18 Lokmat.
वाराणसीतल्या या ज्ञानवापी मशिदीची देशभरात चर्चा असतानाच आता पुण्यातील दोन दर्ग्यांवरून वाद पेटण्याची चिन्ह आहेत. मनसे आणि हिंदू महासंघानं या प्रकरणी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे वाद उफाळून आलाय.
धार्मिक स्थळांच्या वादाचं लोण आता पुण्यातही पोहोचलेलं आहे.
पुण्यातल्या पुण्येश्वर चौकात असलेल्या हजरत ख्वाजा शेख सलाउद्दीन दर्ग्याच्या ठिकाणी पुणे शहराला ओळख मिळवून देणाऱ्या पुण्येश्वराचं मंदिर असल्याचा दावा हिंदू महासंघानं केलेला आहे. तसंच या प्रकरणी न्यायालयात दाद मागणार असल्याचं हिंदू महासंघाच्या प्रतिनिधींनी सांगितलंय. त्यामुळे आता पुण्यामध्ये नव्या वादाला तोंड फुटलंय.
ज्या पुणे शहराला ज्या महादेवाच्या नावावरनं पुणे पुणे हे नाव पडलं, ते पुण्येश्वर महादेवाचं मंदिर तिथं उपलब्ध नाही आहे नाही आणि तिथं आता एक छोटासा दर्गा झाला आहे, तो आता खूप मोठ्या प्रमाणावर विस्तृत झालेला आहे.
एकीकडे हिंदू महासंघाने या प्रकरणी आक्रमक भूमिका घेतलेली आहे, तर दुसरीकडे मशिदीवरील भोंग्यांविरोधातील भूमिका घेतल्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आग्रही भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. पुण्येश्वराच्या मंदिराच्या रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा मनसेनं दिलेला आहे. या परिसरात मंदिर असल्याची सरकारी दप्तरी नोंद असल्याचा दावा मनसेकडून करण्यात आलाय.
राज्य सरकारच्या पातळीवरती ज्या ज्या बैठका झाल्या, महानगरपालिकेकडे जे जे पत्रव्यवहार या संबंधित खात्याचे झाले आहेत, या सगळ्याचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी मंदिरं होती असं सरकारी यंत्रणा सांगतात.
मनसे आणि हिंदू महासंघाच्या या भूमिकेविषयी मुस्लिम संघटनांनी प्रतिक्रिया देणं टाळलंय. मात्र या दोन्ही संघटना केवळ राजकीय स्टंट करत असल्याची टीका पतित पावन संघटनेनं केलेली आहे. तर हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून राजकीय स्टंट करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असा सल्ला पतित पावन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.
कुणीतरी इथे येऊन स्टंटबाजी करायची आणि वेगळं काहीतरी रूप द्यायचं, याला कारण नाही. महाशिवरात्रीचा का आम्ही प्रोग्राम घेतला होता तेव्हा इथं न घेता आम्ही तो 100 मीटर लांब घेतला होता का, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये न्यायप्रविष्ट जेव्हा विषय आहे त्याच्यामध्ये उगीच काहीतरी करून लोकांचं संभ्रम निर्माण करायचं, लोकांचं लक्ष विचलित करायचं हे न होता याच्यासाठी पतित पावनची भूमिका.
पुण्येश्वर मंदिराप्रमाणेच पुण्यातील नारायणेश्वर मंदिराच्या ठिकाणी सुद्धा दर्गा उभारला गेल्याचा दावा या दोन्हीही संघटनांकडून करण्यात आलाय.
पुण्यातील कुंभारवाडा परिसरात असलेल्या पुणेश्वर चौकातला आपण दृश्य बघतो आहोत की याच ठिकाणी पुणेश्वराचं मंदिर होतं आणि तिथे हजरत ख्वाजा शेख सलाउद्दीन दरगाह बांधण्यात आल्याचा दावा हिंदू महासंघ त्याचबरोबर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे आणि हा अत्यंत जुना असलेला वाद पुन्हा एकदा समोर आला आहे. या सगळ्या प्रकरणी या आधीसुद्धा याचिका दाखल केलेली आहे. याचिकाकर्ते नंदकिशोर एकबोटे यांनी याचिका दाखल केली आणि याचिकेमध्ये म्हटलं होतं की या ठिकाणी जुन्या मंदिराचे हिंदू मंदिराचे अवशेष सापडतात आणि त्यामुळे ते जतन केले जावे असं त्यांचं याचिकेच्यातलं म्हणणं होतं. मात्र त्या सगळ्याला विरोध करण्यात आला होता आणि म्हणून आता हे सगळं प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे.
एकीकडे मनसे आणि हिंदू महासंघासारख्या संघटनांनी जरी या मुद्द्यावर आंदोलनाचा पवित्रा घेतलेला असला तरी पुण्यातल्या भाजप, RSS, Bajrang Dal, Shiv Sena आणि काँग्रेस यापैकी एकही पक्ष किंवा संघटनेनं आपली भूमिका मांडलेली नाही. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र मनसे आणि हिंदू महासंघाच्या भूमिकेचा चांगलाच समाचार घेतलाय. तसंच मंदिर मशिदीच्या मुद्द्यांऐवजी राजकारण्यांनी मूलभूत सेवा सुविधांच्या प्रश्नांवर बोलावं असा सल्ला पुणेकरांनी दिलाय.
दर्गा आणि मंदिर देवदेव करण्यापेक्षा हा स्वच्छतेचा प्रश्न आहे, स्मार्ट सिटीचा प्रश्न आहे, हा प्रथम तुम्ही स्वीकारा. आणि आता इलेक्शन येते, जास्त इलेक्शन येते, प्रत्येक वार्डमध्ये आता एक एक दोन दोन तीन तीन उभे राहणार. पण हे कशासाठी उभे राहणार, कोणाचं भलं करणार? मी तर आत्तापर्यंत भलं झालेलं पाहिलंच नाही.
पुण्येश्वर आणि नारायणेश्वर या मंदिरांची पुणे गॅझेट तसंच पुरातत्व विभाग आणि पुणे महानगरपालिकेमध्ये नोंद असल्याचा दावा केला जात आहे. इतिहास संशोधन मंडळानं पुण्येश्वराचे अवशेष जतन केल्याचा दावाही केला जात आहे. या प्रकरणी डॉक्टर नंदकिशोर एकबोटे यांनी पुण्येश्वर मंदिराचे पुरातन अवशेष जतन करावेत म्हणून उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेनंतर दर्गा परिसरात सुरू असलेलं बांधकाम थांबवण्याचा आदेश पुणे महानगरपालिकेनं दिलेला होता. गेल्या 6 वर्षांपासून हा खटला प्रलंबित आहे. दरम्यान महाशिवरात्रीच्या निमित्त आयोजित केलेल्या आरतीमुळे दोन समाजात दुही निर्माण केल्याचा ठपका ठेवत याचिकाकर्ते डॉक्टर नंदकिशोर एकबोटे यांना पुणे शहरातून 72 दिवसांसाठी पुणे पोलिसांनी तडीपार केलेला आहे. मनसे आणि हिंदू महासंघानं या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतल्यामुळे आगामी काळात यावरून राजकारण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतरही दर्ग्याचं व्यवस्थापन करणाऱ्या एकाही मुस्लिम बांधवांनी या संदर्भात प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. न्यायव्यवस्थेवर आपला पूर्ण विश्वास असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आंदोलनाचा इशारा देणाऱ्या या कार्यकर्त्यांवर पुणे पोलीस काही कारवाई करतं का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ सचिन अन्सारीसह गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pune.
आता आपण पाहणार आहोत पुण्यातील हजरत ख्वाजा शेख सलाहुद्दीन दर्गा परिसरातून आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी घेतलेला आढावा.
पुण्यात पुणेश्वर आणि नारायणेश्वर नावाची दोन मंदिरं होती, मात्र तिथे दर्गा उभारल्याचा दावा हिंदुत्ववादी संघटनेने केला आहे आणि त्याचबरोबर मनसेने सुद्धा या संदर्भात रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यासाठीचा इशारा दिला आहे. आता जे आपण दृश्य बघतोय ते आहेत पुणे महानगरपालिकेच्या बडी दर्गा शरीफचे. या ठिकाणी नारायणेश्वराचं मंदिर होतं असं दावा हिंदुत्ववादी संघटनांनी केला आहे आणि हे दर्गे हटवले जावेत यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा मनसेने दिलाय. मात्र या दोन्ही प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल आहेत. तिथे हिंदुत्ववादी संघटना आणि मुस्लिम संघटना आपली मतं मांडतायत.
या संदर्भात निर्णय येणं बाकी असतानाच आता असे इशारे दिले गेल्यानंतर पुण्यातली परिस्थिती जी आहे ती तणावपूर्ण आहे आणि त्यामुळे राज्य सरकार या संदर्भात हस्तक्षेप करतं का, या सगळ्याची दखल घेते का हे बघावं लागणार आहे. पुढे सचिन हंचाटेसह गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pune.
Gyanvapi प्रकरण नेमकं काय आहे? ज्ञानवापी प्रकरणाचा किंवा मशीद आहे की मंदिर आहे हा वाद केव्हापासून सुरू झाला, तो वाद सुरू झाल्यापासून आतापर्यंत काय काय घडामोडी या सगळ्या प्रकरणामध्ये घडलेल्या आहेत, varanasi court आत सुनावणी झालेली आहे त्याच्या निकालासंदर्भात काय, अशी सगळी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा, म्हणजे या संदर्भातली सगळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच भेटूया. पहा फक्त news 18 Lokmat. News 18 Lokmat विशेषमध्ये पुन्हा एकदा स्वागत. एका वेगळ्या विषयावर आता आपण बोलणार आहोत. संभाजीराजेंनी मुख्यमंत्र्यांच्या सेनाप्रवेशाचा प्रस्ताव झुगारल्यानंतर आता सहाव्या जागेकरता शिवसेनेकडून त्यांच्या नावाला पूर्णविराम मिळालाय. त्यानंतर आता शिवसेनेकडून सहाव्या जागेसाठी उद्या दुसऱ्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. पण संभाजीराजे अपक्ष उमेदवारीवर ठाम असल्यानं सहाव्या जागेवरून शिवसेना आणि संभाजीराजे असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे.
राज्यसभेच्या सहाव्या जागेवरून झालेला पेच सुटण्याची शक्यता आहे. संभाजीराजेंनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव नाकारत शिवबंधनात न अडकता थेट कोल्हापूर गाठलं. त्यामुळे आता शिवसेना सहाव्या जागेसाठी ज्येष्ठ शिवसैनिकाला उमेदवारी देण्याची तयारी सुरू करते. शिवसेना नेते संजय राऊत आणि मंगळवारी जाहीर होणारा दुसरा उमेदवार असे दोघेही येत्या 26 मे रोजी राज्यसभेसाठी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. दरम्यान संभाजीराजे अपक्ष उमेदवारीवर ठाम असले तरी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणार नसल्याचं शिवसेनेनं स्पष्ट केलंय.
ज्या राज्यसभेच्या निवडणुका आता होत आहेत 6 जागांसाठी, त्यातल्या 2 जागा शिवसेना लढते आणि दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आम्ही देऊ आणि निवडून आणू. आम्हाला शिवसेनेचा उमेदवार निवडून आणायचा आहे, अपक्ष नाही. आम्ही अपक्षाला पाठिंबा देणार नाही.
शिवसेना अधिकृत उमेदवारीवर ठाम असली तरी काँग्रेस राष्ट्रवादीनं मात्र संभाजीराजेंसंदर्भात आता काहीशी मवाळ भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. आधी सहाव्या जागेचा निर्णय शिवसेना घेईल म्हणणारे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते आता सगळ्यांना विश्वासात घेऊन उमेदवार ठरेल असं सांगतायत.
शिवसेनेच्या वतीनं जो कोणी उमेदवार ते देतील आणि संभाजीराजेबद्दल आमचा आदर आहे. आता उमेदवार निश्चित करण्याचा अधिकार हा शिवसेनेचा आहे, त्याच्यामुळे मागच्या वेळेस आम्ही राष्ट्रवादीला दिला होता, यावेळेस त्यांचा अधिकार आहे, पुढच्या वेळेस काँग्रेसचा राहणार आहे. पण आता त्यांचा अधिकार असल्यामुळे त्यांनी कोणाला उमेदवारी करायची तो त्यांचा अधिकार आहे, पण आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊनच या सगळ्या गोष्टी कराव्या अशी आमची काँग्रेसची भूमिका आहे.
संभाजीराजेच्या संदर्भातले जे निर्णय असतात ते शेवटी पक्षश्रेष्ठी घेते, मग ते शिवसेनेचे असो, आदरणीय पवारसाहेब असो, महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून जर त्यांना उमेदवारी द्यायची असेल तर महाविकास आघाडीचे सर्व पक्षश्रेष्ठी एकत्र बसतील आणि त्या संदर्भातला योग्य ते निर्णय घेतील.
संभाजीराजेंवरून महाविकास आघाडीतील संभ्रमावस्थेवर भाजपनं नेहमीप्रमाणे टीकास्त्र डागलंय.
त्यांना जर संभाजीराजेला शिवबंधन बांधायचं तर जी सेफ जागा आहे संजय राऊताची, ती त्यांना द्याव आणि सहाव्या जागेवर संजय राऊताला घालाव. जर अडकवायचं नसेल तर हे अडकवण्याचा भाग नाही का मग?
एकंदरीतच संभाजीराजेंच्या अपक्ष उमेदवारी आणि शिवसेनेचा अधिकृत उमेदवारीचा आग्रह यामुळे सहाव्या जागेवरून संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. आता यात काँग्रेस, राष्ट्रवादी काही तोडगा काढतं की हा संघर्ष आणखी तीव्र होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news 18 Lokmat.
Sambhajiraje Chhatrapati यांनी अपक्ष म्हणून राज्यसभा निवडणुकीच्या आखाड्यात उडी घेतली आहे. त्यामुळे ही निवडणूक रंगतदार होणार आहे. पण त्यांचा हा स्वतंत्र बाणा काही आजचा नाही आहे. संभाजीराजे छत्रपती यांच्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकणार आहोत.
संभाजीराजे छत्रपती कोल्हापूरच्या गादीचे वारसदार. खरं तर 2007 सालापर्यंत तसे सार्वजनिक जीवनापासून काहीसे अलिप्त, पण विजयादशमीच्या दिवशी राजेशाही बग्गीतून संभाजीराजे छत्रपती यांचं दर्शन न चुकता होत असे. पुढे कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर 2007 सालापासून युवराज सामाजिक कार्यात हळूहळू सक्रिय होऊ लागले. शिवजयंती, रायगडावरील शिवराज्याभिषेक दिन या कार्यक्रमांना ते आवर्जून हजेरी लावत. त्यामुळे जनमानसात त्यांनी आपला एक वेगळा ठसा उमटवला. अशातच 2009च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नवख्या संभाजीराजे छत्रपतींना थेट लोकसभेच्या मैदानात उतरवलं होतं. पण समोर बंडखोर खासदार सदाशिवराव मंडलिक यांचं तगडं आव्हान असल्यानं छत्रपतींना पहिल्याच निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. नेमक्या याच काळात मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड या मराठा संघटनांनी समाजात जनजागृतीचं काम सुरू केलं. संभाजीराजे छत्रपती यांच्या रूपानं या संघटनांना छत्रपती घराण्यातला एक नवा आश्वासक चेहरा मिळाला.
संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडाच्या संवर्धनासाठी आपलं सामाजिक कार्य राज्यभरात नेऊन पोहोचवलं. पुढच्या काळात त्यांनी शिवशाहू रथयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. याच काळात शिवप्रेमींमध्ये युवराज संभाजीराजे छत्रपती यांचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झालं. पुढच्या काळात मराठा संघटनांच्या विविध मागण्यांना सरकार दरबारी एक हक्काचं नेतृत्व मिळालं आणि याच काळात मराठा आरक्षणाची मागणी सुद्धा जोर धरू लागली. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा संघटना आणि संभाजीराजे छत्रपती यांनी वारंवार आक्रमक भूमिका घेतली. 2013 मध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आझाद मैदानावर 42 संघटनांचा एक विराट मोर्चा निघाला आणि याच माध्यमातून सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून संभाजीराजे छत्रपती यांचं नाव पुढे आलं. यानंतरच्या काळात तत्कालीन काँग्रेस आघाडी सरकारनं राणे समिती नियुक्त केली. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठा समाजाला ऐन निवडणुकांच्या तोंडावर शिक्षण आणि नोकरीत आरक्षण जाहीर केलं, पण ते कोर्टात टिकलं नाही. 2014 मध्ये राज्यात सत्तांतर झालं. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात कोपर्डीची भीषण घटना घडली. यानंतर मराठा समाजात प्रचंड असंतोष पसरला. याच काळात मराठा समाजाचे राज्यभरात तब्बल 58 मोर्चे निघाले. या माध्यमातूनच पुन्हा एकदा संभाजी महाराजांचं नेतृत्व ताऊन सुलाखून पुढे आलं. 2018च्या आझाद मैदानावरच्या विराट मोर्चा शांत करण्यासाठी एकटे संभाजीराजे छत्रपती मोठ्या धैर्यानं सामोरे गेले आणि त्यांनी मोर्चेकऱ्यांना शांत केलं. यानंतर राज्यभरातील जवळपास 150 ते 250 मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक संभाजीराजे छत्रपती यांच्याशी जोडले गेले. मराठा आरक्षण रूपी लढ्याचं नेतृत्व संभाजीराजांच्याकडे चालत आलं. या लढ्याचं नेतृत्व करताना त्यांनी अत्यंत संयमी भूमिका घेतली. राजर्षी शाहू महाराज यांच्या वारसाला धक्का लावू न देता मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष होणार नाही याची पुरेपूर खबरदारी त्यांनी घेतली. याच सगळ्या धबडग्यात 2016 मध्ये संभाजीराजे छत्रपती यांच्या गळ्यात राष्ट्रपती नियुक्त खासदारकीची माळ पडली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं वजन यासाठी खर्च केल्याची त्यावेळी चर्चा रंगली. पण खासदारकी स्वीकारूनही संभाजीराजे छत्रपती कधीही भाजपच्या वळचणीला गेले नाहीत की त्यांनी कधीही भाजपात प्रवेशही केला नाही.
नाही म्हणायला अलाहाबादच्या भाजपच्या राष्ट्रीय पदाधिकारी कार्यकारिणीत त्यांनी एकदाच हजेरी लावली आणि भाजपचं व्यासपीठ चढले. पण भाजपनं ज्या उद्देशानं त्यांना खासदारकी दिली होती तो उद्देश काही शेवटपर्यंत साध्य झालाच नाही. उलट संभाजीराजे यांनी राज्यभरातील 250 मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांना घेऊन मराठा आरक्षणाचा लढा आणखीन तीव्र केला आणि स्वतःचं पक्षविरहित राजकीय अस्तित्व निर्माणही केलं. गेल्या काही वर्षात त्यांना मोठं जनसमर्थनही मिळालं. त्यामुळेच आता त्यांनी स्वराज्य या संघटनेची स्थापना केली आहे. राज्यसभेसाठी अपक्ष उमेदवारीचीही घोषणा करून टाकली. खरं तर छत्रपती संभाजीराजे यांनी आपल्या पक्षात यावं असं प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतं, मात्र त्यांनी सर्वच राजकीय पक्षांपासून अंतर ठेवलंय. आता राज्यसभा निवडणुकीचा राजकीय चक्रव्यूह ते कसा भेदणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. प्रताप काळोखेसह ब्युरो रिपोर्ट, news 18 Lokmat.
या आणि अशा सगळ्या महत्त्वाच्या विषयांवर आपण विश्लेषणात्मक चर्चा, संवाद घडवून आणत असतो या news 18 Lokmat विशेषमध्ये. आज इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांकरता पहा फक्त news 18 lokmat.